नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 9 डिसेंबर भागामध्ये सावली आता सगळ्यांचं कौतुक करते आणि म्हणते, आमच्या सरुताई सगळ्यांना हसवणाऱ्या, जीव लावणाऱ्या आणि माझ्या मदतीला सतत धावून येणारे माझे दीर सोमभाऊजी, माझी सतत काळजी घेणारे माझे विठ्ठल म्हणजे माझे आहो. खरं तर मी सासरी आले, पण असं वाटतं मी माहेरीच आले. आता सावली बोलते आणि धन्यवाद म्हणते. तिलोत्तमा ऐकण्यात एवढी गुंग असते की टाळ्याच्या कडकडाटनंतर ती सगळीकडे बघायला लागते. ऐश्वर्या म्हणते, thank you everyone. बरं, आपण आता पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. सारंगला फोन येतो, तो घाईघाई बाजूला जातो. तारा रूममध्ये आवरत असते. भैरवी फोनवर बोलत असते. हो हो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचा कार्यक्रम होणार. तेवढ्यात दार वाजतं आणि बबलू आत येतो आणि म्हणतो, तुमची तयारी झाली ना? तारा म्हणते, हो झाली. बबलू म्हणतो, आजचं गाणं आहे ना ते मस्त होऊ द्या, सोम तुमची वाट बघतोय. आता भैरवी हळूच बबलूकडे बघायला लागते. आता तो म्हणतो, नाही म्हणजे सगळेच तुमची वाट बघतायत. आता भैरवी खुदकून हसते आणि म्हणते, कार्यक्रम सुरू व्हायला साधारण किती वेळ आहे? बबलू तिचाच मोबाईल ओढतो आणि बघत म्हणतो, आज आत्ता ताबडतोब. भैरवी म्हणते, काय? अरे तिला रेडी व्हायला. बबलू म्हणतो, जोक केला. भैरवी बघायला लागते, तो निघून जातो. तारा म्हणते, मम्मा सावली येईल ना? तिला रिसेप्शनमधून निघता येईल ना? भैरवी त्वऱ्यात म्हणते, तारा तुला किती वेळा सांगितलं या सगळ्या गोष्टीचा तू स्ट्रेस घेऊ नको. स्ट्रेस ती सावली घेईल ना, तू फक्त गाण्याकडे लक्ष दे. गाणं पाठ झालं ना? तारा मान हलवते. भैरवी म्हणते, मी एक फोन करून येते. सारंग बाहेर चकरा मारत असतो. ऐश्वर्या जाते म्हणते, इथे काय करतोस? सारंग म्हणतो, काही नाही. ती बरं आहेस ना? त्या मुलीच्या बाजूला उभं राहावं लागतं म्हणून त्रास होतोय का? सारंग म्हणतो, वहिनी मला काय वाटतं माहिती आहे का, ही सावली ना, सावली नाटक करते. ऐश्वर्या म्हणते, ती ठीक आहे, पण तू असं डायरेक्ट बाहेर आला ते बरं नाही वाटत. सारंग म्हणतो, मला आतमध्ये राहावंसच वाटेना. ऐश्वर्या म्हणते, तू शांत का राहतो, बोल ना. तो म्हणतो, वहिनी तुला काय वाटतं, अस्मी कुठे गेली असेल? तिच्यासोबत नेमकी काय झालं असेल? ऐश्वर्या म्हणते, नो आयडिया. पण तिचा काहीच कॉन्टॅक्ट नाही का? सारंग म्हणतो, तिने साधा फोन पण नाही केला मला. मला असं वाटायला लागले हे सगळे माझेच भास होते. अस्मी खरंच खोटी होती का? ऐश्वर्या म्हणते, तुला वाटतं ना ती खोटी होती, मग ती खोटीच असणार. तुम्ही फर्स्ट टाईम बाय चान्स भेटलात ना? आता सारंगला अस्मी आठवते. ऐश्वर्या म्हणते, हो ना, ती साधं कुणाशी बोलली पण नसेल.
आता सारंगला आठवतं, ती लहान मुलांना गोष्ट सांगत असते. ऐश्वर्या म्हणते, ती कोणाशी चांगली बोलली नसेल, हो ना? तिने कुणाची मदत केली नसेल. आता सारंगला आठवतं, अस्मी एका बाईला पकडते आणि रोड क्रॉस करते. ऐश्वर्या म्हणते, सोड ना, ती खोटारडीच मुलगी होती. आपण तिची चौकशी केली असती, पाठलाग केला असता तर कळलं असतं आपल्याला. पण सारंगला आठवतं, अस्मी मंदिरामध्ये मुलांना जेवण देत असते, त्यानंतर रस्त्यावरच्या पण लोकांना. आता जेवढे क्षण त्यांनी अस्मीसोबत घालवलेले असतात तेवढे पण त्याच्या डोळेसमोर येतात. ऐश्वर्या म्हणते, हो ना सारंग? पण सारंग यावर काहीच बोलत नाही. बबलू लपून बसतो आणि सोमला सांगत असतो, इकडे हो, इकडे हो, तारा इथे, तारा इथे. तो एवढा गडबड करतो की सोम आणि ताराची टक्कर होते. तारा पडायला लागते, पण सोहम तिला अलगद पकडतो. आता दोघं बघत राहतात. तारा म्हणते, thank you. एकजण फुलं घेऊन येतो, पण सोहमची तारावरून काही नजर हटत नाही. तो न बघताच पांढरा गुलाब घेतो, ताराला देत म्हणतो, ऑल the best. ती thank you म्हणते आणि निघून जाते. आता सोम उड्या मारायला लागतो. आता सारंग आणि सावली स्टेजवर उभा राहतात. पाहुणे येत असतात आणि त्यांना गिफ्ट देतात. त्याचप्रमाणे भैरवी येते, बुके देत म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स. सावली तिच्या पाया पडते. भैरवी म्हणते, सुखी संसार करा. मिठी मारत म्हणते, बॅकस्टेजला पटकन जा. ऐश्वर्या येते आणि अनाऊन्स करते. तिलोत्तमा भैरवीला म्हणते, तारा कुठे ग? ती म्हणते, आहे ना, ती काय तिकडे. ऐश्वर्या म्हणते, जिला सुरांची देणगी लाभली आहे अशी तारा वझे आपल्यासमोर येते, टाळ्यांनी तिचं स्वागत करूया. तारा स्टेजवर आल्यानंतर तिच्यासमोर माईक येतो. आता सावली उठायला लागते. अमृता म्हणते, सावली, कार्यक्रम सुरू होईल, बस ना. आता सावली बसते. तारा मात्र सारखी तिच्याकडे बघते. तेवढ्यात एकजण पाणी घेऊन येतो, सारंगला देतो, सावलीला द्यायला लागतो, तिच्या अंगावर पाणी सांडतं. तो म्हणतो, सॉरी सॉरी. सावली म्हणते, काहीच हरकत नाही. अमृता म्हणते, चल सावली. ती आता रूममध्ये घेऊन जाते आणि ड्रायर घेते आणि म्हणते, याने लगेच वाळेला. सावली म्हणते, वहिनी तुम्ही जाता का? मी वाळवते ना साडी. अमृता म्हणते, नाही ग, तुला सोडून कशी जाणार मी? सावली म्हणते, वहिनी कार्यक्रम सुरू होईल, तुमची सगळेजण वाट बघत असतील. अमृता ऐकत नाही, पण सावली मात्र खूप आग्रह पकडते. अमृता म्हणते, ठीक आहे तू वाळव, पण मी बाहेर थांबते. ती जाते, दार लावून घेते आणि बाहेरच थांबते. डुकून म्हणते, सावली लवकर आवर, सगळे वाट बघत असतील. सावली येत नाही म्हणून सगळेच परेशान होतात. तिलोत्तम म्हणते, ऐश्वर्या ताराला सांग गाणं सुरू कर, त्या मुलीची वाट बघायची काही गरज नाही. ऐश्वर्या म्हणते, तारा तू गाणं गा, येईल ती. तिलोत्तम घाबरते आणि स्टेजवर जाते आणि म्हणते, मला माहिती आहे ताराचं गाणं ऐकण्यासाठी तुम्ही खूप उत्सुक आहात, पण मी जरा माझ्याबद्दल बोलते. काय ना, मेंदळे आणि आमचे संबंध खूप जुने आहेत. म्हणजे तिलोत्तमा माझी वर्गमैत्रीण.
ताराच्या गाण्याशिवाय त्यांचा एक पण कार्यक्रम पूर्ण होत नाही. नवीन जे आज तुमच्यासमोर मला माझं मनोगत व्यक्त करावंसं वाटलं. इकडे सावली म्हणते, काय करू मी आता विठ्ठला? तिला आठवतं भैरवीचं बोलणं. तू विठ्ठलासमोर मला शब्द दिला आणि तू जरी मेंदळींची सून झाली तरी तुझ्या घरच्यांचा पण विचार कर. सावली आता विठ्ठलाचा धावा करत म्हणते, माझा शब्द पाळायला मला मदत कर. अमृता बाहेर असते, तेवढ्यात एक मुलगा रडत येतो. अमृता म्हणते, काय झालं, तू का रडतोस आणि तू कोणासोबत आला, तुझे आईवडील कुठे? तो म्हणतो, काकू मला खूप ताण लागली, पाणी मिळेल का? अमृता म्हणते, पाणी पाहिजे, लगेच आणते. ती पाणी आणायला जाते. आता सावली हळूच बाहेर डोकते आणि तिथून पळ काढते. इकडे हसून तिलोत्तम म्हणते, भैरवी तुझं मनोगत बास, आता ताराचं गाणं होऊ दे. भैरवी म्हणते, हो हो, मी तुमच्या भावना समजू शकते. तेवढ्यात सावली जाते आणि माईकसमोर उभी राहते. आता भैरवीला बरोबर जाणीव होते. तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, तिलोत्तमा मला असं वाटतं सावलीला यायला खूप वेळ लागेल, तर गाण्याला सुरुवात करायची का? तिलोत्तमा म्हणते, हो हो, सुरू करा. सावली माईकसमोर उभी राहते आणि हात जोडून म्हणते, विठ्ठला सगळं व्यवस्थित होऊ दे. आता तारा पण ॲक्टिंगसाठी तयार असते. गाणं तर सुरू होतं, पण अमृता पाणी घेऊन येते, पण तो मुलगा मात्र कुठेच नसतो. अमृता म्हणते, अरे इथेच होता, कुठे गेला? ते आता सावलीला विसरते आणि बाळाचा वेड असणाऱ्या अमृता त्या मुलाला शोधायला लागते. नेहमीप्रमाणे सावली गाणं गाता गाता भान हरपते. कार्यक्रम अगदी रंगात आलेला असतो आणि आता अमृताचा शोध पण. आता येणार सावलीचं सत्य अमृतासमोर. ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.